नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिना चालू आहे, छान वातावरण आहे. सूर्याची कोवळी कोवळं ऊन पडलेलं आहे. पावसाचा पण अंदाज आहे. पाऊस काल भरपूर होता, आज पण येईल असं वाटतंच आहे. आणि आज नागपंचमी. हा प्रथम आपला सर्वांना नागपंचमीच्या मंगलमय शुभेच्छा. आणि आता मी चाललेलो आहे इथे थड्याजवळ बागवे गणपती करतात त्यांच्याजवळ नागोबा आणायला. तर नागोबा आणणार, प्रथम भिंतीवर नागोबाचं चित्र काढणार. भिंतीवर नागोबा चित्र काढल्यानंतर पाटावर नागोबा ठेवून नागोबाचं पूजन करायचं, नैवेद्य अर्पण करायचं आणि संध्याकाळी नागोबाचं विसर्जन करायचं. अशा पद्धतीत नागपंचमी साजरी केली जाते. तरी आता बागव्यांजवळ जाऊया, बघूया आणि तिथून नागोबा घेऊन येऊ. हम्म तर आता गणपतीच्या शाळेत, बागव्यांच्या शाळेत आलो.
दुकानात जाऊचा आपला. हो, आणि प्रकाश मुलकर डोंगरेवाडी मधुकर.
हे गणपती बनवले, सोबत प्रकाश मुरकर पण आहेत.
हा हा बोला.
काय बरं का काय गेलं काय
हा, इकडे आलो आहे सर थराजवळ.
थड्याजवळ?
हो.
हा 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 हा
हा,
आहे. आणि आता दोन नागोबा घेऊन मी चाललोय. जरा उघडा बघू. वा, हम्म दोन नागोबा, एक आमचं आणि एक डोंगऱ्यांना पाहिजे.
माझं माझं बोलू का?
दोन नागोबा
<laughs>
पन्नास रुपये एक ना?
हो,
हम्म हम्म चला आता. हा ठेवा.
एकटे दिला.
हो, हे दोन नागोबा घेतले आता. एक आमच्यासाठी आहे आणि एक डोंगऱ्यांसाठी आहे. आणि आता घेऊन जायचं. तेवढा आता पाऊस आलाय, जरा थांबतो. ते
घरी जरा स्टार कापली.
गणपतीचे कलाकार आता येत आहेत.
होय.
काय मग किती गणपती गेलात?
गणपती केले आहेत दहा पंधरा.
दहा पंधरा आहेत.
होय, पंधरा केले आहेत.
जवळचे आहे का लांबचे पण आहेत?
नाही, इथलेच आहेत. आपल्या ह्या दोन तीन वाडीची.
हो.
हो.
ते आता आम्हाला नागोबा दिले ते काय इथले घराचे मालक काय?
होय होय, रासम बाबू.
हां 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 अच्छा, हां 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 बाकी ठीक ना?
होय.
चालेल. नागोबा घेऊन आता आलो, आता शाळेजवळ आलो.
ही आमची गावडेवाडी शाळा आहे. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हरकुळ खुर्द गावडेवाडी. ज्या शाळेत शाळेनं आम्हाला घडवलं जडवलं, ज्या शाळेत आम्ही आई काढायला शिकलो, ती आमची जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हरकुळ खुर्द गावडेवाडी ही शाळा आहे. या शाळेमध्ये आता भरपूर उपक्रम राबवले जातात. पूजनीय गुरुजन गुरुजन वर्गांना आमचा सलाम आहेच. छान छान उपक्रम आता राबवले जातात. अशी आमची गावडेवाडी शाळा आहे. आता ही नवीन इमारत बांधली आहे. यापूर्वी आमच्या टायमाला जुनी होती. जरी इमारत जुनी होती असली तरी आम्हाला आजपर्यंत त्या शाळेने जगायला शिकवलं. अशी आमची हरकुळ खुर्द गावडेवाडी शाळा आहे. आता नागदेवता नागोबा म्हणजेच नागोबा आता पाटावरती विराजमान झाले आहेत. तर प्रथम भिंतीवरती नागोबाचं चित्र काढलं. हे बघा समोर दिसतंय, हे नागोबाचं चित्र प्रथम काढून घेतलं. त्यानंतर पाट ठेवला. पाटाभोवताली रांगोळी काढली. रांगोळी काढली. त्यानंतर तिथे पाटावरती अळूच्या पानावरती नागोबाची मूर्ती ठेवण्यात आली. मूर्ती ठेवल्यानंतर तिथे नैवेद्य प्रथम विडा ठेवला. हा विडा दिसतोय समोर, विडा ठेवला. त्यानंतर समोर द्रोणमध्ये लाया आणि गूळ हे नैवेद्यासाठी आहे. आणि त्यानंतर ते निरंजन म्हणजे दीप प्रज्वलित केलं आणि अगरबत्ती आणि धूपकांडी लावली. आणि आता पूजा करून घेतो. म्हणजेच एकंदरीत अशा पर अशा प्रकारे स्थापना केली आहे नागोबाची. आणि आता पूजा करून घेतो. ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः. गंधम समर्पयामि नागदेवताय नमः. गंधम समर्पयामि नागदेवताय नमः. गंधम समर्पयामि.
नागदेवताय नमः. ओम श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री कुलदेवताय नमः. ग्रामदेवताय नमः. ग्रहदेवताय नमः. गुरुदेवताय नमः. मातृपितृदेवताय नमः. वास्तुदेवताय नमः. स्थानदेवताय इष्टदेवताय नमः. पंचमहाभूताय नमः. सर्वे देवे नमो नमः. नागदेवताय नमः. नागदेवताय नमः. पुष्पं समर्पयामि. नागदेवताय नमः. पुष्पं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती. ओम नागदेवताय नमः. पुष्पं समर्पयामि. नागदेवताय नमः. तुलसीपत्रं समर्पयामि. शांती शांती शांती. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. शांती शांती शांती. ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः. नागदेवताय नमः. नागदेवताय नमः. ओम नमः शिवाय. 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 ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः. ओम नागदेवताय नमः. नागदेवतेची म्हणजे नागोबाच्या मूर्तीची पूजा अर्चा झाली आणि आता नैवेद्य अर्पण केला. डाळ भात, बटाट्याची भाजी आणि खीर अशा प्रकारे नैवेद्य अर्पण केला. आणि नागोबाला आपला सालाबादप्रमाणे गाराणं करून सांगणं केलं आणि संध्याकाळी आता विसर्जन करण्यात येईल. आणि आता अळूमध्ये नागोबाचं विसर्जन करण्यात आलं. हा बघा, इथे आता नागोबाचं विसर्जन करण्यात आलं. हे अळू आहे आणि हा नागोबा इथे ठेवला आहे. इथे आणून विसर्जन केलं आहे आता.
तरी अशा प्रकारे नागपंचमी प्रथम नागोबा घेऊन आलो सकाळी. नागोबा आणल्यानंतर भिंतीवरती नागाचं चित्र काढलं, नागोबाचं चित्र काढलं. त्यानंतर पाट ठेवून पाटावरती रांगोळी, पाटाभोवताली रांगोळी क- काढून पाटावरती नागोबा ठेवला. नागोबा ठेवल्यानंतर दीप प्रज्वलित केलं, धूप अगरबत्ती, आणि त्यानंतर नैवेद्य म्हणून लाया आणि गूळ, आणि त्यानंतर पूजा अर्चा केली, नैवेद्य अर्पण केला. आणि त्यानंतर आता संध्याकाळी आता नागोबाचं विसर्जन अळूमध्ये जसं दरवर्षाला करतो त्याप्रमाणे अळूमध्ये नागोबाचं विसर्जन करण्यात आले. अशा प्रकारे नागपंचमी सण साजरा करण्यात आला. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.